सुमित भाऊंचा बंगला बघितला का?
त्यांचं काय बाबा, त्यांच्याकडे रगड पैसा आहे.
सुमित भाऊंची मुलगी इंटरनॅशनल शाळेत जाते.
यार त्यांचं काय बाबा, त्यांच्याकडे बंपर कांदा होतो.
अरे सुमित भाऊंच्या रील्स बघितल्या का? सगळे शेतकरी त्यांनाच फॉलो करतात राव. ए चल ना, आपण त्यांचा सल्ला घेऊ ना.
ए नाही बाबा.
ए अरे चल ना.
माझ्या यशाचं रहस्य Mahadhan Croptek. याची जगात नंबर 1 टेक्नॉलॉजी पिकांना देते एकाच गोळीत संपूर्ण पोषण. Croptek पिकांना देते मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य. हे कमी खर्चात जास्त उत्पादन देतं आणि जमिनीची सुपीकताही वाढवतं. आता Croptek आलं, काम झालं.
प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार बनलंय Croptek खत, ज्यामध्ये आहे जगातील एकमेव न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी आणि 8 पोषण तत्व. Croptek आलं, काम झालं.